नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार बावीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नुकसान भरपाई यादी आली आहे. मित्रांनो, मोबाईलमध्ये यादी कशी बघायची ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यादीमध्ये शेतकऱ्यांची नावं, किती क्षेत्र बाधित आहे, तसेच किती रक्कम नुकसान भरपाई म्हणून आली आहे ही सर्व माहिती देण्यात आली आहे. तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची सन दोन हजार बावीसची नुकसान भरपाई यादी पाहायची असेल तेही मोबाईलमध्ये, तर व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओला आताच लाईक करून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मी या ठिकाणी उस्मानाबाद जिल्ह्याची संपूर्ण गावानुसार शेतकऱ्यांची यादी मोबाईलमध्ये काढली आहे. तर तुमच्या जिल्ह्याची यादी कशी बघायची किंवा काढायची हे जाणून घेण्यापूर्वी इथे बघा, या ठिकाणी गावाचं नाव आहे, पुढे शेतकऱ्याचं नाव आहे, गट नंबर आहे, तसेच पुढे या ठिकाणी बाधित क्षेत्र दाखवले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शेतकऱ्याला एकूण किती नुकसान भरपाई रक्कम आली आहे ती रक्कम सुद्धा या ठिकाणी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही सर्व माहिती या ठिकाणी यादीमध्ये देण्यात आली आहे. आता मित्रांनो इतर जिल्ह्यांची यादी कशी बघायची हे जाणून घेऊया. बघा, आजपासूनच याद्या ह्या प्रत्येक जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येत आहेत. आजपासून हळूहळू सर्व जिल्ह्यांच्या याद्या ह्या प्रकाशित होतील. तर यादी पाहण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे आणि गुगलमध्ये आल्यावर अशा प्रकारे आपल्या जिल्ह्याचे नाव टाईप करून पुढे G O V dot in हे सुद्धा लावून आपला जिल्हा सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर खालीच्या या पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट ओपन होईल. तर सर्वप्रथम इथे क्लिक करून आपली मराठी भाषा निवडायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं खाली जायचं आहे. खाली आल्यावर डाव्या बाजूला तपशील पहा हे ऑप्शन आहे, तर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे बघा, माहे जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीसमधील सततच्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना अनुदान वाटप शेतकऱ्यांची यादी हे सांगण्यात आले आहे. त्याच्याच खाली इथे बघा पी डी एफ ऑप्शन देण्यात आलं आहे आणि या ऑप्शनवर क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्याची गावानुसार संपूर्ण यादी ओपन होईल. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या जिल्ह्याची नुकसान भरपाई यादी अपडेट झाल्यावर तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. धन्यवाद.